अध्यापनास सातवी आणि आठवी वर्ग असल्यामुळे प्रशिक्षणास येण्याचा योग. खरं तर तुम्हा तुमची भेट होणं हा योगायोग नाही, तर विधात्यानं घडवून आणलेलं हे एक षडयंत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. नववी दहावीचं शिक्षक असताना देखील आणि M A English, M Ed आणि सेट क्वालिफाय असताना देखील शाळेवर का शिकवतोय, तर याच्या मागचं असलेलं उद्देश किंवा माझं पॅशन असेल कदाचित. वयाच्या अठराव्या वर्षीच मी अध्यापनास सुरुवात केली होती. वडील शिक्षक असल्यामुळं शाळा, शिक्षण, पुस्तकं याचा संपर्क माझा लहानपणापासूनच. अठराव्या वर्षी शिकलं, बारावी झाल्यानंतर मी अध्यापनास सुरुवात केली विनामूल्य शिकवणीपासून. आणि त्यावेळेसचे माझे प्रयोग मला या प्रशिक्षणात जाणवायला लागले की हो, एखादा शिक्षक जर तुमच्या हाडामासात असेल तर तो अशा प्रकारचे प्रयोग करू शकतो. आणि त्यावेळेस हीच पद्धत मी राबवायचो, विद्यार्थ्यांना पुस्तकं देऊन त्यांनी शाळेत काय शिकलंय हे त्यांना स्वतः अभ्यास करायला लावून. माझा भाचा त्यावेळेस पहिली वर्गात शिकत होता म्हणून मी ती शिकवणी घेत होतो विनामूल्य, अतिशय विनाशुल्क अशा प्रकारचे. नंतर मी रस्त्यावरची शाळा कोरोना काळात तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं की चालवली, तिथं पंच्याहत्तर विद्यार्थी शिकत होते आणि त्यांना काय लिहायला वाचायलाच येत होतं, ती एकमेकाच्या मदतीने शिकत होती. रस्त्यावर शाळा, कुठं फळा नाही, कुठं पेन नाही, वही नाही, परंतु एकमेकाच्या मदतीने शिकत होती. मोठी मुलं लहान मुलांना शिकवत होती. या अध्यापनात आपण ही गोष्ट प्रकर्षाने आपल्याला जाणवली की मुलं मुलांच्या मदतीने शिकतायत, हे आपल्याला अगोदर पण माहित होतं. आता तो विश्वास अधिक दृढ होण्यास या प्रशिक्षणामध्ये मदत झाली. सिक्स सीज ही गोष्ट जुनीच आहे खरं तर, फक्त नाविन्यानं इथं सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि आपल्याला ती अधिक प्रकर्षानं जाणवून देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही आम्ही सर्वजण काम तर करतो आहोतच, पगार तर सर्वांना मिळतो आहे, परंतु हे काम करत असताना बदलत्या जगाची कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये आत्मसात करण्यासाठी आपल्याला काय बदल करून घेणं गरजेचं आहे हे कळणं खरं तर गरजेचं आहे. सिस्टीम बदलते आहे, जग बदलत आहे आणि या बदलत्या जगाबरोबर या बदलत्या जगाचे कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये आत्मसात करण्यासाठी आपण करत असलेल्या कामाला त्याच कामाचा एक वेगळा पैलू आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न या प्रशिक्षणाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि निश्चितच या प्रशिक्षणाचा उपयोग प्रत्येक शिक्षकाला होणार आहे. अमुक ही गोष्ट कमी आहे, तमुक ही गोष्ट कमी आहे, हे मला करू देत नाही, ते मला करू देत नाहीत, संस्था अडचणीत येते आणते किंवा मुख्याध्यापक अडचणीत असते, अशा कोणत्याही समस्या आपल्याला पुढे करता येणार नाहीत. कारण स्वयंप्रेरणेनं विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी उद्युक्त करणं ही आपली पहिली पायरी आहे आणि यासाठी कोणीही अडचण आपल्याला ठरणार नाही हे आपल्या लक्षात आहे. याचबरोबर या प्रशिक्षणात मला अनेक गुणी लोक, तज्ज्ञ लोक या ठिकाणी भेटले, त्यांचा सहवास या पाच दिवस लाभला. खरं तर पाच दिवसामध्ये मी काय शिकलो या लोकांकडून, तर शिंदे सर तिथं आणि मला वाटतंय की फिफ्टी प्लस आहेत सर, आणि ते तंत्रज्ञानाचा किती छान वापर करतात. मी देखील रात्री सात ते आठ आणि नऊ ते दहा ऑनलाईन दोन क्लास घेतो या मोबाईलच्या द्वारे. आणि कालच सर जसं म्हटले की वाचनाची अडचण आहे एखाद्या विद्यार्थ्याची, त्यांना ऑनलाईन शिकवायचं, ते ऍप गुगल लेन्सचा वापर आणि त्यात लिसन नावाचं ऑप्शन मी काल विद्यार्थ्यांना तेच सांगत होतो, शिकवत होतो, त्याला क्लिक करा. काही शिक्षक आहेत की ते फळ्यावर लिहितात, ते टाईप करता येत नाही, टाईप करायची गरजच नाही. गुगल लेन्स वापरा, फोटो काढा, तिथं तुम्ही कॉपी म्हणा, कॉपी टेक्स्ट होतं जसं तसं तिथे मला वापरता येईल. कोणताही भाग उर्दूतला देखील असू द्या, तुम्ही फोटो काढा, त्याला ट्रान्सलेट करा, तुम्हाला तो वाचता येतो. तुम्हाला वाचता येत नसेल तर त्याला लिसन म्हणा, तेच ते वाचून दाखवतो. आधुनिक तंत्राचा वापर जर सर करू शकत असतील, म्हणजे पन्नासीच्या पुढची लोक करत असतील, तर नवीन जे जोमानं काम कामाला लागलेले शिक्षक आहेत, नवीन आहेत, ज्यांची सर्व्हिस अजून वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष राहिली, माझी सर्व्हिस बावीस वर्ष राहिली, तर मग या लोकांना जर जुन्या पारंपरिक पद्धतीने जर शिकवलं आम्ही, तर आम्ही नक्कीच या सिस्टम मध्ये टिकणार नाही. त्यामुळे नवीन तंत्राचा वापर करणं काळाची गरज आहे. नवीन तंत्राचा वापरच नाही तर विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत फक्त वन वे नाही, लेक्चर पद्धतीने मी डीएडला असताना अध्यापन करायचो वन वे पद्धतीनं, शिक्षक जेवढे सांगतील तेवढेच विद्यार्थी ऐकतील. दोन हजार दहाचा काळ, मी आठ नऊ ला बीएड आणि एम एड केलं, औरंगाबाद गव्हर्नमेंट एएससी मधून केलं. तर त्यावेळेस जे आपल्याला अध्यापनाच्या पद्धती, लेक्चर पद्धतीचा वापर करावा लागायचा, त्याच्यामध्ये आता आमूलाग्र बदल झालाय. विद्यार्थी आपल्यापेक्षा नक्कीच हुशार आहे, हे आपल्याला ध्यानात घ्यावं लागेल. वाबळेवाडीची शाळा मी काल रात्री जाऊन परत एकदा पाहिली, तर वाबळेवाडीची शाळा मला बऱ्याच दिवसापासून माहिती आहे. आठ वर्ष माझं वास्तव्य पुणे या ठिकाणी होतं. जेएसपीएम ला मी प्राध्यापक म्हणून काम करत होतो बीएड कॉलेजसाठी, आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातली नाही तर भारतातले विद्यार्थी होते आणि सर्व लँग्वेजचे विद्यार्थी त्या ठिकाणी अध्यापनासाठी होते, अध्ययनासाठी होते. तर हे पाहत असताना वाबळेवाडीची शाळा आणि वारे गुरुजी आणि त्यांनी केलेले प्रयोग, आता वारे गुरुजी कुठे आहे, हा प्रवास माझा चालू झाला. मी पाहिलं की या गुरुजींनी आता जुलैमध्ये ती दोन हजार तेवीस ची त्यांची मुलाखत पाहिली मी, आताची लेटेस्ट, आठ महिन्यामध्ये या माणसानं नवीन शाळा उभा केली तितक्याच ताकदीनं. जिथं आठ विद्यार्थ्यांचा पट आहे तिथं शंभर विद्यार्थ्यांचा पट केलाय. म्हणजे काय, तर आता तुम्हाला शिकवण्याची पद्धत बदलावी लागेल. विद्यार्थ्यांना खेळणं पण तितकंच महत्वाचं आहे, विद्यार्थ्यांची आवड पण महत्वाची आहे, सवंगडीच्या माध्यमातून शिकणं पण महत्वाचं आहे. आणि या सर्व गोष्टी आपल्या सर्वांना आत्मसात कराव्याच लागतील, कारण की ही काळाची गरज आहे.
भारत शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला सांगायला असं वाईट वाटतं की मागे आहे. आणि खरंच प्रत्येक घरोघरी आपण शिक्षक लोक देखील म्हणतो की शिक्षणामध्ये काहीतरी कमी पडते आहे किंवा आपण काहीतरी देण्यामध्ये कमी पडतो आहोत. त्याचं कारण आपण त्या सिक्स सीज वर जास्त विचार करत नाहीत. विद्यार्थ्यांचं वाचन लेखन हे फक्त शिक्षकच त्याचं घेऊ शकतो, याच्यावर अजूनही आपली धारणा फसत आहे. आता ही धारणा बदलणं गरजेचं आहे. पूर्वग्रह आहे तो आपला असं आपण समजूया आणि आधुनिक काळाच्या बरोबर चालण्यासाठी आपण या नवीन तंत्राचा वापर करूया, नवीन पद्धतीचा वापर करूया. सहा पायऱ्या दिलेल्या आहेत त्या आपण पाहूया. बेंजामिन ब्लूमचा सिद्धांत खरं तर बऱ्याच लोकांना नाही कळाला, या प्रशिक्षणामध्ये नाही कळाला, परंतु बेंजामिनचा सिद्धांत काय आहे हे आपण स्वयंप्रेरणेने शिकून घेऊया. घरी जाऊया, पाहूया बेंजामिन ब्लूम काय म्हणतात, त्यांचं म्हणणं काय आहे. आपण जसं बीएड ला डीएड ला शिकत असताना जॉन ड्युई शिकलं, प्रत्यक्ष कार्यातून शिक्षण आहे. जॉन ड्युई समजून घेण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना कृती देणं गरजेचं आहे आणि त्या कृतीतून विद्यार्थी शिकतात हे आपला अनुभव आहे. या अनुभवाचा फायदा आपण सर्वांनी घेऊया. ही शिक्षण पद्धती नक्कीच बदलत आहे, बदलणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये देखील तुम्ही पाहत असाल की जशी समुद्रात बेटं असतात तशी वेगवेगळी चांगल्या शाळांची बेटं तयार होत आहेत. जसं एक वाबळेवाडीचं बेट आहे तसे आपल्या उदगीर तालुक्यामध्ये देखील अनेक शाळा आहेत की ज्या पाहण्यासारख्या आहेत. दोन्ही पर सरांचं गाव मी अगोदरपासून ऐकलं, सरांना मला पाहता आलं. सरांची माझी तशी तर परिचय नाही, परंतु नमस्कार माझा याच्या अगोदर पण एक दोन वेळेस सर झालेला. दोन्ही याची शाळा पाहण्यासारखी आहे आणि ती तुम्ही नक्की पहा असं अनेक शिक्षकांनी मला सांगितलं. तिथल्या सोयी सुविधा पण पहा असं अनेक वेळेस सांगितलं. सरांची परसबाग आम्हाला दोघीला पाहता येते. सरांचे विद्यार्थी देखील सांगतात की त्या शाळेत काय उपयोग झाले. सरांना प्रत्यक्ष भेटण्याचा योग या माध्यमातून आला. तर प्रशिक्षणाला शेजारी महेश शाळेचे सर आहेत, त्यांच्या सोबत दोन तीन दिवस बसण्याचा योग आला. परंतु आपल्या अडचणी या दूर ठेवून आपल्याला कार्य हे करायचं आहे हे मात्र या प्रशिक्षणाच्या माध्यमातून लक्षात आलं. सर्व गुणीजन जे लोक आहेत त्यांच्या सहवासात राहता आला. इथं बसताना प्रत्यक्ष संपर्क जरी आला नसला तर तुमच्या वेव्स ज्या असतात त्या वेव्सच्या माध्यमातून अनेक गोष्टी या समूहात बसल्याच्या नंतर माणूस आत्मचिंतनानं हे शिकत असतो. कारण की आपण सॉक्रेटिसची व्याख्या पाहिली की शिक्षण म्हणजे काय, तर शिक्षण म्हणजे फक्त अनुभव नाही, तर अनुभव आल्याच्या नंतर केलेलं चिंतन आणि मनन आहे. तर त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला शिकता येतं. झालेल्या चर्चा, वाद, संवाद असेल किंवा प्रत्येक गोष्टीवर आपण सर्वांनी केलेलं वर्तन असेल त्या त्यातून त्या अनुभवातून बऱ्याच गोष्टी शिकता आल्या. धन्यवाद. मी वाढतं माझं जे मनोगत आहे ते या ठिकाणी थांबवतो आणि तुम्ही सर्वांनी या प्रशिक्षणाला आलात आणि तुमचा सहवास मला लाभला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे देखील मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.